पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही ठिकाणच्या नागरिकांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पक्षावर प्रचंड मोठा विश्वास ठेवला आणि ज्याला खऱ्या अर्थानं लँडस्लाइड विक्टरी म्हणतात अशा पद्धतीनं एक प्रचंड मोठा विजय आम्हाला दिलेला आहे. त्या सर्व नागरिकांचे मी केवळ आभारच मानत नाही तर त्यांचं या ठिकाणी ऋणनिर्देश देखील करतो. ज्या प्रकारचा विजय पुणे आणि पिंपरी चिंचवडने दिलेला आहे त्या विजयाचा आनंद तर आहेच, पण त्याहीपेक्षा आता जबाबदारीचं भान होत आहे, कारण इतका मोठा विजय हा एक प्रकारे जनतेने दाखवलेला विश्वास आहे. विकासावर, मोदीजींच्या व्हिजनवर, भारतीय जनता पक्षाच्या कार्यप्रणालीवर हा एक विश्वास आहे आणि म्हणून या विश्वासाला पात्र होण्याकरता आम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. महापौर बनल्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं जो काही आम्ही विजन मांडलेला आहे ते विजन प्रत्यक्षात उतरवण्याकरता मी त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे. मी विशेषतः आमचे पुण्याची आणि पिंपरी चिंचवडची सगळे नेते मंडळी आहे यांचं मी अभिनंदन करेन की अतिशय मेहनत करून या ठिकाणी या निवडणुकीला त्यांनी नेतृत्व दिलं आणि चांगल्या प्रकारे ही निवडणूक पार पडली. बऱ्याच प्रकारचे आराखडे विविध लोकांचे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या संदर्भात होते. निकालाच्या संदर्भातही वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होत्या. त्या सगळ्या चर्चांना केवळ विरामच नाही तर त्या चर्चांच्या विपरीत कोणीही अपेक्षित केलं नव्हतं त्याहीपेक्षा जास्त यश हे या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणून आमच्या नेत्यांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो.